राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली जालन्यातील महिलांचा राष्ट्रवादीत प्रवेश. राष्ट्रवादी महिला आघाडीच्या उपजिल्हाध्यक्षपदी कांचन शिरभे यांची नियुक्ती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महिलांना दिली माहिती. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 29 जुलै रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार गटाचा जालन्यातील महिलांचा राष्ट्रवादीत प्रवेश झाला. यावेळी सविता साळवे, अर्चना गायकवाड, मीना शिंदे, शबाना शेख, शबाना सय्यद, कलीम शाहीन शेख, मंगल भांबडे, अलीम खान शेख, कोमल वेकटे, सुनीता चव्हाण, छाया साळवे, लता इच्छवार, माया कांबळे, गीता अनुसरे यांचा राष्ट्रवादीत अजित पवार गटात प्रवेश झाला. यावेळी अजित पवार गटात प्रवेश झाला. यावेळी राष्ट्रवादी महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी कांचन शिरभे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीचे पत्र राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी दिले. महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संदर्भात माहिती देण्यात आली आहे.